नमस्कार सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मी ICLच्या वतीनं या ठिकाणी आजच्या या डाळिंब पीक सल्ला कार्यक्रमात हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात की या प्लॉटमध्ये डाळिंबची सेटिंग त्या ठिकाणी झालेली आहे आणि इथून पुढं डाळिंब पिकामध्ये फळवाढीची अवस्था किंवा सायझिंगच्या अवस्थेत जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे त्यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. तर ज्यावेळी आपली सेटिंग होते आणि फळवाढीची अवस्था, सायझिंगची अवस्था असते, त्या ठिकाणी आपल्याला स्फुरद, मॅग्नेशियम, पोटॅश या अन्नद्रव्यांची खास गरज असते आणि काही प्रमाणात कॅल्शियम. तर यासाठी आपण ड्रीपच्या माध्यमातून ICLचं फर्टिफ्लो 05515 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड E grade एकरी 5 किलो आणि त्यासोबत मॅकफॉस 05518 अधिक 7 मॅग्नेशियम ऑक्साईड एकरी 5 किलो या 2 ग्रेड आलटून पालटून अल्टरनेट एकरी 5 किलो आपण या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकता, जेणेकरून स्फुरद, पोटॅश, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमची पूर्तता फळवाढीच्या अवस्थेत जर झाली त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक ती साईज डाळिंब पिकामध्ये बघायला भेटू शकते. तसेच फवारणीच्या माध्यमातून आपण फ्रूट 12-5-27 अधिक 8 कॅल्शियम ऑक्साईड 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो आणि पिकवांट 0-49-32 एकरी साधारण 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो या प्रमाणात आलटून पालटून स्प्रे जर घेतले तर त्या ठिकाणी आपल्याला फळवाढीच्या अवस्थेमध्ये सायझिंगमध्ये त्या ठिकाणी डाळिंब पिकामध्ये फायदा होताना दिसून येईल. धन्यवाद.